एक ते दहापर्यंतच्या मूळ संख्यांचा गुणाकार किती? दोनशे साठ, दोनशे दहा, एकशे पाच, चारशे वीस. बरोबर उत्तर आहे दोनशे दहा. प्रश्न दुसरा, दोन अंकी एकूण समसंख्या किती आहेत? पंचावन्न, पंचेचाळीस, पन्नास, पंचवीस. बरोबर उत्तर आहे पंचेचाळीस. खालीलपैकी गटात न बसणारी संख्या कोणती? चार, पंचवीस, नऊ, दोन. बरोबर उत्तर आहे दोन. खालीलपैकी मूळ संख्यांचा गट ओळखा. एक, तीन, पाच, तेवीस, पंचवीस, एकोणतीस, तेरा, पंधरा, सतरा, दोन, सात, अकरा. बरोबर उत्तर आहे दोन, सात, अकरा. खालीलपैकी कोणत्या गटात तीन मूळ संख्या आहेत? अकरा ते वीस, एकाहत्तर ते ऐंशी, एकावन्न ते साठ, एक्क्याण्णव ते शंभर. बरोबर उत्तर आहे एकाहत्तर ते ऐंशी. खालीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी संख्या आहे? एकशे नव्वद, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे पंचवीस. बरोबर उत्तर आहे एकशे नव्वद. खालीलपैकी कोणती संख्या चौरस संख्या नाही? एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, शंभर, सत्तावीस. बरोबर उत्तर आहे सत्तावीस. चाळीस पूर्वी क्रमाने येणारी चौथी मूळ संख्या कोणती? एकतीस, एकोणतीस, तेवीस, सत्तावीस. बरोबर उत्तर आहे तेवीस. दोनशे पस्तीस नंतर येणारी तेवीसवी समसंख्या कोणती? अठ्ठावीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी, एकशे एकोणपन्नास. बरोबर उत्तर आहे दोनशे ऐंशी. कोणत्याही दोन मूळ संख्यांचा गुणाकार निश्चितपणे कोणती संख्या असतो? मूळ, संयुक्त, सम, विषम व मूळ. तर बरोबर उत्तर आहे संयुक्त संख्या.